तुम्हाला बघितला आणि पण होते विधिमंडळामध्ये असायचे, आप्पा हे असेच वेळ द्यायचे. काय त्यावेळी बरेच जण म्हणायचे पहिलवान म्हणजे काय तुमचा गुडघ्यात मेंदू असतोय हो. आमदार केला आप्पांना या लाल मातीच्या जोरावर आणि तुम्हाला बघितल्यावर आठवण आली मला आप्पांची. त्या शहाजी नाना आत या पंच म्हणून इथं यशोदी पाच मिनिटाची वेळ दिल्या आणि अंकुश ढवळेचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कुस्ती लागल्या त्या कोरडेची टाळ्या करा की गावात कुस्ती अशा होत नाही. निकालावरती प्रशांत शिंदे भोसले शाळा सांगली विजय झाला.
निकाल डाव मारून पैलवान प्रशांत शिंदे विजयी झाला.
झाली बर का, झाली बर का.
शिंदे विजयी झाला.
मशनीत ऊस घालावा आणि पिळून काढावा रस तशी कुस्ती झालाय.
निकाल या डावावर पैलवान प्रशांत शिंदे यांनी विजय मिळवून पैलवान डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी विजयी घोषित केले.
शहाजी नाना मोहन दादा दगडे चेअरमन यांच्या वतीनं.